तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, TEAM WARRIORS तर्फे आम्ही आलेलो आहे पुन्हा एकदा आमच्या एका नवीन प्लॉटमध्ये. आणि हा जो प्लॉट आहे मंगरूळ दस्तगीर येथील आमचे जे आहे म्हणजे प्रफुल्ल जी आहे यांच्या शेतामधील हा प्लॉट आहे. आणि हा प्लॉट जर पाहतो म्हटलं तर यांचं मला एक सांगा, तुम्ही याच्यामध्ये खताचे किती डोस केलेले आहे आपला याच्यामध्ये?
याच्यामध्ये खताचा एक डोस झाला आहे.
याच्यामध्ये खताचा एक डोस झाला आहे, फक्त एक डोस झालेला आहे. आणि आज ह्या पराठीला कमीत कमी 100 ते 110 दिवस पूर्ण झालेले आहे. 100 ते 110 दिवसामध्ये यांना फक्त यांनी एक खताचा डोस आणि स्प्रेइंग दोन फवारण्या झालेल्या आहेत.
दोन फवारण्या झाल्या.
दोन फवारण्यामध्ये तुम्ही कशा याच्यामध्ये वापर केलेला आहे?
याच्यामध्ये RPS 76, फ्लोरारिच,
RPS 76 आणि
फ्लोरारिच RP हे आपलं स्पॉटरिच.
पहिल्या फवारणीमध्ये
पहिल्या फवारणीमध्ये RPS 76 आणि आपलं मोनोसिल आणि ते आपलं एक याचं औषध समजा काय.
मोनोसिल, हा स्पॉटरिच एक औषध.
हो.
अच्छा, आणि दुसऱ्या फवारणीमध्ये?
दुसऱ्या फवारणीमध्ये तेच डबल.
दुसऱ्याच फवारणीमध्ये सुद्धा RPS आणि फ्लोरारिच आणि
फ्लोरिच ते एखादं कीटकनाशक,
एक कीटकनाशक असा याचा वापर केलेला आहे. आणि याच्यामध्ये कमी खर्चामध्ये खूपच छान असा रिझल्ट आलेला आहे याचा जर पाहतो म्हटलं तर, कारण हे जे जमीन आहे हे भारीची जमीन आहे आणि पानपसंत असलेली जमीन मी मध्ये सुद्धा या प्लॉटमध्ये पाहू शकता आपण. या पराठीची हाईट जर पाहतो म्हटलं तर छाती एवढी झालेली आहे. आणि बऱ्याच साऱ्या लोकांचा विदर्भामध्ये खूप साऱ्या लोकांचा हाच एक प्रॉब्लेम आहे की पराठीची वाढ नाही होत आहे. पराठीच्या वाढीसाठी आपल्याजवळ हे जे औषध आहे एक नंबर औषध, आणि याच्यामध्ये पराठीची वाढ खूपच फास्ट तरीकेनं होण्याची 100% गॅरंटी आहे. म्हणून माझा सगळ्या कास्तकार मित्रांना हेच म्हणणं राहील की तुम्ही RPS ह्या औषधाचा वापर करा, एक वेळा वापर करा. तर मला एक सांगा की तुम्ही RPS चा वापर करून संतुष्ट आहे?
हो.
रिझल्ट बद्दल काही?
रिझल्ट चांगले आहे.
रिझल्ट चांगले आहे. आणि तुम्ही पाहू शकता रिझल्ट कशा प्रकारे आहे, दाखवा इकडे. जर पाहतो म्हटलं 1 2 3 4 5 6, म्हणजे प्रत्येक डांगीला जर पाहतो म्हटलं 5 ते 6, 6 ते 7 असे बोंडे याच्यामध्ये आले. आणि बोंडाची साईज सुद्धा खूप जबरदस्त आहे. कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन जर घ्यायचं असेल तर तुम्ही या औषधांचा वापर करू शकता. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.